नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह प्रेमाची गोष्ट या मालिकेला आणखी एक मोठा धक्का बसला आहे. एका प्रमुख अभिनेत्रीने ही मालिका सोडली. तर मालिका सुरू झाल्यापासून या मालिकेतील चार कलाकारांनी ही मालिका सोडली आहे. पहिल्यांदा मालिकेत मी काही पात्र साकारणाऱ्या अभिनेत्रीने ही मालिका सोडली. त्यानंतर या मालिकेतील मुक्ता हे प्रमुख पात्र अभिनेत्री तेजश्री प्रधानने सोडल्यामुळे खूपच चर्चा रंगली. यानंतर या मालिकेतून हर्षवर्धन हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्याची एक्झिट झाली. आता या मालिकेतून स्वाती हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्रीची एक्झिट झाली आहे. तर स्वाती हे पात्र अभिनेत्री कोमल सोमारे हिने साकारलं होतं. कोमल हिने प्रेमाची गोष्ट या मालिकेत सागर कोळीच्या बहिणीची भूमिका साकारली होती. मालिका सोडल्यानंतर कोमल हिने एक इंस्टाग्राम पोस्ट लिहिली आहे. यावेळी कोमलने स्वातीच्या भूमिकेतील फोटो शेअर करत लिहिले, स्वातीला अलविदा करण्याची वेळ आली आहे, पण प्रेमाची गोष्टमधील आठवणी आणि धडे माझ्यासोबत कायम राहतील. या अद्भुत शोचा भाग होण्याची संधी मिळाल्याबद्दल मी खूप आभारी आहे. माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल स्टार प्रवाह आणि शशी सुमित प्रोडक्शनचे मनापासून आभार. तुम्ही मला एक नवीन कुटुंब दिलं आणि मी ते नेहमीच जपून ठेवेन. तर मंडळी, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेतून आणखी एका कलाकाराची एक्झिट झाली आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे? यासोबतच या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.